आपल्यासोबत Shivsena आमदार abdul sattar आहेत. एकंदरीत ही स्थिती जी आपण बघताय, म्हणजे विरोधक असं म्हणत आहेत की निवडणूक आयोगाला हाताशी धरून अशा प्रकारच्या निवडणुका जिंकल्या जातात, बोगस मतदान केलं जातं, हे विरोधकांचं म्हणणं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला सत्ताधाऱ्यांमध्ये असणारेच माजी आमदार खासदार अशा प्रकारचे आरोप करतात. ravsaheb danve थेट तुमच्यावरच आरोप करतायत, म्हणजे ते भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, तरीही अशा प्रकारचा तुमच्यावर आरोप की तुम्ही बोगस मतांनी निवडून आलात.
नाही, कसं आहे, जो बोगस माणूस असतो त्याला बोगसची आठवण असते, नंबर एक. नंबर दोन, ते हरल्यानंतर बोगस मतं काय आहे काय नाही आहे हे त्यांनी फार जवळून पाहिलेलं आहे माझ्यापेक्षा जास्त. आणि याच्यामुळं ज्या ज्या वेळेस त्यांना झोपेमध्येही माझंच नाव आठवण येतं, तर युती आहे का युतीच्या बाहेर आहे ते, का युतीच्या विरोधी आहे, किंवा तुम्ही जे बोलू लागले मतचोरी हेच खरं आहे का खोटं आहे, का बोगस मतं आहे किंवा नाही आहे, हे तर मग विरोधी पक्ष जे बोलू लागला त्याला संमती देत असेल तर निश्चित त्यांच्या भोकरदनमध्ये त्यांचा निवडून आलेला मुलगा बोगस मतावर निवडून आला.
पण मग मला एक सांगा, तुम्ही तुमचे ज्येष्ठ आहात, तुम्ही दोन्ही ज्येष्ठ आहात आणि अशा वेळेला आरोप करणं हे कितपत योग्य वाटतं, कारण दुसऱ्याकडे परिणाम होतो याचा विरोधी पक्षांवर.
हे एक लक्षात घ्या का त्यांना जी जलुसी आहे ती जलुसी काही जात नाही. आणि विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये जनता जनार्दनांनी दाखवून टाकलं का माझ्या मतदारसंघात ते 30,000 मताने पाठीमागे होते, मी 3,000 मताने निवडून आलो. शेवटी आत्तापर्यंत जितक्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये कमी जास्त होत असतात. मी आता पाचव्यांदा आमदार आहे, तर पाचव्यांदा आमदार झाल्यानंतर थोडी निगेटिव्ह पॉझिटिव्ह लोकांमध्ये चर्चा होते आणि ते माणसांनी सहज सहन करायला पाहिजे. त्यांच्याकडे सहन होत नाही, त्यांचा दुःख वेगळा आहे. त्यांचं दुःख प्रत्येक वेळेस त्यांना वाटतं की मी राज्यमंत्री होतो, मी कॅबिनेट होणार होतो, परंतु मला पाडलं सत्तारांनी. सत्तार गित्तार कोणी पाडत नाही, पाडणारी ही जनता जनार्दन आहे.
माजी पक्षप्रमुख येत आहेत आज, तुमचे माजी पक्षप्रमुख येत आहेत, थंडीचं वातावरण आहे, काय थंडीमध्ये गारठलं जाणार आहे अधिवेशन की गरमागरमी होणार?
नाही, मला असं वाटतंय की थंडगार वातावरण आहे, थंडच राहणार. शेवटी मताचा जो अधिकार असतो त्यामध्ये विरोधी पक्षाला जितकी मतं पाहिजे, जितके निवडून यायला आमदार पाहिजे तेही निवडून आले नाही, तर विरोधी पक्ष खाली बी नाही आहे वरती बी नाही आहे, तर वातावरण थंड राहणार.
संभाजीनगरमध्ये आता पुढे काय होणार? नगरपालिकेच्या निवडणुका संपल्यात, आता तुम्ही स्वतंत्रपणे सगळीकडे जवळपास लढलात, आता ही स्थिती राहील असंच वाटतं?
मला असं वाटतंय की अशीच स्थिती राहील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये बी. आणि आजची जी परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये शिवसेनेचा आदरणीय सन्माननीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही, मला तर वाटतं का येईल, परंतु शेवटी जनता जनार्दन आहे, जोपर्यंत मताचा कौल बाहेर येत नाही तोपर्यंत आज बोलता येणार नाही.
म्हणजे त्यांनी सांगितलेलं 2 नंबरवर तुम्ही 1 नंबरवर येणार असं म्हणणं व्हायला लागेल. अगदी शेवटचा प्रश्न आहे की महाराष्ट्राला पूर्णपणे पडलेला प्रश्न परत एकदा, की abdul sattar नक्की काय करतायत?
आता तर काही करत नाही, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमदार म्हणून काम करतोय.
पण मिळेल संधी, आता अपेक्षा आहे अजूनही?
अपेक्षा सर्वांना असतात, मला एकट्यालाच असणं काही जरूर नाही, परंतु प्रत्येक आमदार ज्यावेळेस निवडून येतो त्याला अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा एकनाथ शिंदे साहेब खात्याचा प्रश्नच नाही आहे.
कोणतं खातं आवडेल?
नेत्याला आपण जोपर्यंत आवडत नाही तोपर्यंत खाता आणि मंत्रिपद मिळत नाही.
तर हे होते abdul sattar ज्यांनी सांगितलेले आहे, जोपर्यंत आपण नेत्याला आवडत नाही आहे तोपर्यंत खातं आणि मंत्रिपद हे मिळणारच नाही आहे. मात्र दुसरीकडे त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं नगर परिषदांच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्रपणे लढलो त्याप्रमाणे पुढच्या निवडणुकीमध्येही स्वतंत्रच लढणार आहोत. हे अत्यंत मोठं विधान यावेळेला abdul sattar यांनी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिलसह प्रमोद पाटील, LS Marathi, Nagpur.